नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज एक महिना व्हायला आला, आमच्या बागेची साफसफाई चालू झालेली आहे. तर आज ना मी अशीच बागेत आले होते घरातली कामं आटपून जरा टाइमपास करायला. तर हे बघा कोण आले आमच्या बागेत नवीन पाहुणे. हे बघा असे नवीन पाहुणे आलेले आहेत आमच्या इथे, आमच्या बायकांच्या मागे लक्ष ठेवायला. तर हे बघा हे बघा केवढे भारी आहेत हे बघा. आणि ह्या आमच्या काजू ज्या तुम्हाला माहितीच आहेत. आणि इथे आमच्या बायका अशा कामं चालू आहेत साफसफाईची. तुम्ही म्हणाल आता ताई ही सगळी मा म्हणजे पानं वगैरे असं सगळं दिसतं इथे, तर आधी रान तोडून घेणार, जे की असं समोर तुम्हाला दिसत असेल तिकडे रान झाले, तर ते पहिलं तोडून घेणार. त्याच्यानंतर मग हे झाडणार, कारण हा पालापाचोळा आहे ना हा शेतासाठी ठेवला जातो. ते बघा, तर शेतात जाळा शेत जाळण्यासाठी म्हणजे भाजावळीसाठी हा पातेरा वापरला जातो. तर अशा प्रकारे इथे आता काम चालू आहे. आणि ही माझी बसायची चादर आहे, कारण खालती कोचे असतात, तुम्हाला दाखवले असते कसे दिसतात ते, पण इथे कुठे मला दिसत नाही आहेत ते. तर ते कोचे आत्ता इथे कुठे मला दिसत नाही आहेत, नाही तर मी तुम्हाला दाखवले असते की ते कसे दिसतात.
बैल माझे लांड्या पण तिकडे गेले.
हम्म. तर अशा प्रकारे गमतीशीर बोलत, हसत खिदळत भांडत अशा आमच्या बायका कामं करत असतात गडग्यामध्ये.
हा म्हणून आमच्या आसऱ्या बायका आहेत,
हम्म. बघा ऐकताय ना कशा बोलत असतात.
त्यांना फक्त हसायचं काम आहे.
हम्म. काही काही झालं तरी आमच्या बायका ही ही करायला सुरुवात करतात.
त्या काय सोडित नाही.
आणि ही आमच्यातली
ही ननाद
काय लागलं बघू बघू ये इकडं, बघू ये
लावेल काहीतरी. काय लावीन मी तुम्हाला लावतो काय
ये इकडं बघू.
खडक्यान नको उठवा बघ. असं काम करताना लागतं.
थांब, काटा नाही ना घुसलाय आत?
नाही बसला बघ काढला. थांब सोनार होतो.
थांब थांब, काहीतरी लावायला हवं त्याच्यावर बांधायला.
नको बा.
ही आमची माई म्हणजे माझी नणंद.
ती भांडी दिवस फोटो काढायला येतो ना मम्मी, कुठे गेली ती फोटो काढायला भांडी घासताना लाटल्यांची
हे हे बघ, ही आमची माई, ती तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. बघू दाखव.
थांबलं.
मोबाईलवर दाखव.
तर बघा तिला तिथे आता खैराचा काटा घुसलाय.
काम करताना असं लागतं, ते रक्त येतं.
असं काटे घुसणं, रक्त काढणं हे सगळी कामं अशी असतात, कारण इथे बागेत खूप काटेरी झाडं आहेत.
म्हणजे कोणती
तर ते बगळे काय आमच्या बायकांची पाठ सोडत नाही. आजचा व्हिडिओ एवढ्यासाठीच केला होता की आमच्या गडग्यामध्ये बगळे आले आणि मस्त डुलतात झुलतात. मला दाखवते. हं? कुठं गेला? आहे तिथेच आहे. हा बघा कसा डुलतोय, बघितलात? एकदम भारी मध्ये. असे बरेच आहेत बगळे. तर अशा प्रकारे आता आमच्या बागेचं काम चालू आहे
बगळे मॉप आहेत पण ते हक्क
साफसफाईचं.
हे आमचे बगळे
आणि ह्या आमच्या काजू तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत केवढ्या झाल्यात. तर आता थोडा बहुत असा विषय होत आलाय का त्यांच्यावरती मोहर चढत आलाय, पण पावसाळी वातावरण होतंय तर थोडी बहुत भीती आहे आता की पाऊस पडू द्या नको, कारण आता ह्या जो काजूला आत्ताचा जो मोहर लागलेला आहे त्या मोहरामध्ये जर पाऊस पडला तर आपले हे काजू आहेत ना हे खराब होणार.
एका वासरात जल्ले हे काटके टाकायचं हो झाले ना
तर आता तुम्हाला जे तुऱ्यासारखं दिसतंय काजूंना, तर त्याला मोहर असं म्हणतात काजूचा.
आहे का माझा
तो पांढरा गुलाबी असा येतो, पहिले हिरवा असतो, मग पांढरा होतो, मग गुलाबी होतो. तर तुम्हाला मी जवळनं नेऊन दाखवते तो, त्याची सुरुवात कशी आहे काय आहे. चला आपण काजूचा मोहर बघायला जाऊयात. हे बघा, अशा पानांच्या पोटळ्या बांधून ठेवलेल्या असतात आमच्या बायकांनी पदरामध्ये. आणि दोन चार दिवस
काय सांगते, पदरांमध्ये पानांच्या पुतल्या बांधून ठेवलेल्या असतात. काय पदरामध्ये पानाच्या पुतल्या बांधून ठेवलेल्या असतात म्हणजे हा पाना
हे बघा, तर अशा प्रकारे असतं पांढरं.
काय पण दल्ला दाखवते.
हे बघा, हे हिरवं आहे कारण ही अजून कळी आहे, फुलं फुललेली नाही आहे त्याची. तर फुलं फुलायला अजून त्यांना थोडा वेळ जाईल. आणि दोन तीन दिवस जरा मलाही बरं नव्हतं, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, आज दीड महिना व्हायला आला. तर आज हे बघा, हे अशा प्रकारची फुलं असतात. तर ह्याच्यातली जी अशी पांढरी फुलं असतात तर ती नरस म्हणजे ती फुलत नाहीत, म्हणजे त्यांना बिया लागत नाहीत. पण ही जी गुलाबी फुलं आहेत त्यांना मोहर येतो, त्यांना बिया लागतात. तर हे बघा, अशा प्रकारे ही काजू पूर्ण मोहराने भरलेली आहे. पण विषय काय होतोय, जसजसं आता वातावरण बदलेल, म्हणजे जसजसा आता गरमा वाढेल किंवा थंडीचं प्रमाण कमी होतील तसतसं आता हा ह्यांचा मोहर कमी होईल. त्याचं एकमेव कारण असं की काजू, आंबा ह्या गोष्टींना मोहर येण्यासाठी म्हणजे ती बहरण्यासाठी, त्यांना फळं लागण्यासाठी अगोदर खूप थंडी पडायला लागते. जर अति थंडी असेल तर त्या दिवशी म्हणजे त्या वर्षी पीक खूप छान येतं आमचं, कारण आमचं बागायतदारांचं, आंबा काजू बागायतदारांचं गणित सगळं थंडीवरती अवलंबून असतं आणि नंतर उष्णतेवरती अवलंबून असतं. कारण हा काजू पिकायला म्हणजे ह्याची बी तयार होऊन धरायला तिला उष्णता लागते, पण तिचा मोहर यायला, त्यांचं बीजारोपण व्हायला थंडी लागते. तर आता ही जी पांढरी फुलं जी पांढऱ्या रंगाची तुम्हाला दिसत आहेत, हिरवट पांढरी, तर ह्यांना बिया लागत नाहीत. पण ही जी गुलाबी सर रंगाची फुलं दिसत आहेत तुम्हाला, तर ह्यांनाच बिया लागतात फक्त. तर अशा प्रकारे जे दोन चार काजू माझे तसे मोहरलेत. पण आता भीती एवढीच आहे की आमच्याकडे पावसाचं वातावरण चालू झालं आहे. काल चार वाजता गडगडत होतं. तर फक्त आता एकच व्हायला हवं आहे की पाऊस पडायला नको आहे. जास्तीत जास्त थंडी पडली तर जास्तीत जास्त मोहर येईल आणि जास्तीत जास्त काजू फुलतील, असा विषय असतो. कारण आंबा काजूचा मोहर थंडीवरती अवलंबून असतो. तर हा होता आजचा आपला छोटासा मिनी व्लॉग. आणि डेली व्लॉगमधला डेली व्लॉगची आपण सुरुवात केलीच होती, तर हा डेली व्लॉगमधला तिसरा व्लॉग आहे आजचा माझा. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.